आता बातमी पालघरमधील पावसासंदर्भातली. पालघरच्या सूर्या प्रकल्पातील धरणाच्या पाण्यात वाढ झाली आहे. धामणी धरण 78% भरलंय, त्यामुळेच धरणाचे 3 दरवाजे 40 सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तेथील परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांनी.
रात्रीभराच्या विश्रांतीनंतर आज सकाळपासून पालघरमध्ये पावसाने दमदार अशी हजेरी लावलेली आहे. त्यामुळे नदी नाले जे आहे ते ओसंडून वाहत आहेत. मी सध्या सूर्या नदीच्या किनाऱ्यावर आहे. आपण बघू शकतो की सूर्या नदी आहे, जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नदी आहे आणि या नदीला मोठ्या प्रमाणात पूर जो आहे तो एकंदरीत आलेला आहे. गेले 5 ते 6 दिवसापासून पालघरमध्ये पावसाने तुफान अशी बॅटिंग केली होती. त्यामुळे नदी नाले ओढे असतील किंवा सकल भाग असेल त्या सकल भागांमध्ये पाणी आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकूणच सूर्या प्रकल्पाचे जे धामणी धरण आहे ते जवळपास 78.87% भरलेले आहे. त्यामुळे या धरणाचे 3 दरवाजे जे आहेत ते 40 सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहे. त्यामुळे या धरणाच्या पाण्याचा विसर्ग जो आहे तो सूर्या नदीद्वारे करण्यात आलेला आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या काठावरती जवळपास 70पेक्षा अधिक गावं जी आहेत ती वसलेली आहेत आणि त्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा जो आहे तो जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.